मागच्या दोन तीन दिवसाखाली गोदावरी नदीपात्राला पूर आलेला होता आणि गोदाकाठचं माजलगाव तालुक्यातील कवडगाव आहे. हे गाव जे आहे पूर्णपणे पुरामध्ये डुबलेलं होतं. पूर्ण घरं हे पुराच्या पाण्याखाली आलेले होते. सगळी शेती, पिकं, घरं, सगळा संसार हे पुरामध्ये गुंतलेला होता, अडकलेला होता. अनेक नागरिकांचं स्थलांतर झालेलं होतं. या नागरिकांचे प्रचंड हाल आहेत. आता पूर वसरलाय, मात्र हाल अजून थांबायचं तयार नाहीत. त्यामुळे इथल्या नागरिकांच्या काही समस्या आहेत. काय मागण्या तुमच्या? तुम्ही आंदोलनाला बसलेला आहात.
आमच्या गावात पूर्ण गावाचा शंभर टक्के पंचनामा करण्यात यावा. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरात सध्या चिखल आहे. दहा वीस गोण्या कोणाच्या, पाच गोण्या कोणाचे, भांडे कुंडे सगळे जशाच तसेच. शासनानं कुठलीच दखल घेतली नाही आतापासून. प्रत्येक शंभर टक्क्यात गावाचा पंचनामा करण्यात यावा. एक लाख रुपये हेक्टरी मदत द्यावी आणि जे कर्ज आपलं जे हे आलेलं आहे महापूर पूरग्रस्त शेतकरी त्यांना पूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, एवढी आमची सर्वांची इच्छा आहे. आणि गाव कायमस्वरूपी स्थलांतरित करावं. तर अद्याप कुठलाही प्रशासनाचा आज काहीच आलेलं नाही. तलाठी आणि ग्रामसेवक आले ते पन्नास टक्के सर्वे कार्यांची त्यांची तयारी होती, पण आम्ही गावकऱ्यांनी विरोध केला त्यांना की शंभर टक्के नुकसान झालेले आहे, शंभर टक्के तुम्ही सर्वे करून घ्यावं आमची.
अं, काय परिस्थिती आहे, काय मागणी सरकारकडे?
आमची मागणी अशी आहे की सर गाव त्रस्त झालेलं होतं आणि गाव त्रस्त असताना ह्या गावाकडं ह्या वरल्या कर्मचारी लोकांनी काही दखलच दिली नाही. बरं, हे दखल दिली नाही, हे गाव ज्यांनी येऊन बाहेर काढलं. बरं, बाहेर काढल्याच्या नंतर मग हे पाणी उचलून गेल्यावर हे लोक पुन्हा आलेच नाहीत आमच्याकडे. पुन्हा आमची घरदारं गेले, आमचं पिकं गेले, आमचे लेकर बाळ आज काय खायचं त्यांनी, काय खायचं, काहीच आता काहीच नाही राहिलं घरात. हा,
काय मागणी मामा सरकारकडे?
तीच मागणी समजायची एकच आहे, किंवा कर्ज माफ व्हावा. दुसरी गोष्ट ते आले नाही, समजा गावाचा सरसगट लाभ मिळावा, त्रस्त झालेले गाव समज आणि पंचनामे सरसगट करावा, हीच मागणी आमची. सर्व गोरगरिबाला लाभ व्हावा त्याचा, उद्ध्वस्त झालेली, बाकी काही नाही.
सरकारमधले काही अं, नेते असतील, त्यानंतर काही अधिकारी असतील, ते कोणी आलते का?
आज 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 बजरंग बाप्पा आले, खासदार आपले ते आले गेले, प्रकाश दादा आले गेले, काहीच कोणी नाही, मदत नाही, कुठला काय अं, वैद्यकीय सेवा नाही, कोणतंच काही नाही. तर ह्याच्याकडे लक्ष द्यायना शासन. तात्काळ आता आम्ही उपोषण सुरू केले.
आता हे उपोषण कवरक चालू राहणार?
बेमुदत, त्याला मुदतच नाही, कवर बी आता अशा प्रकारे हे उपोषण सुरू केले.
कशा कशाचं नुकसान झालं अजून गावात?
सर्वच पिकाचं नुकसान झालेलं आहे. शेतीचं झालं, शेतातल्या पिकाचं झालं, घरातलं झालं, असं घरात काहीच राहिलेलं नाही. प्रत्येक घरात तुम्ही आता जाऊन सर्वे करा, प्रत्येक जणाच्या घरात पूर्ण शंभर टक्के नुकसान झालेले. कोणाची भिंत पडली, कोणाची शेळी वाहून गेली, कोणाची म्हैस वाहून गेली, कापूस पूर्ण पाण्यात बुडालाय, काड्या झाल्यात. हळदीचं पीक होतं आमच्या इथं एक दोन हेक्टर, ते पूर्ण पाण्यात पीक गेलंय. ऊसाहून कमीत कमी दोन दोन परस पाणी होतं. आता ऊसाचं लोक म्हणतात सहज बोलताना की ऊसाला काहीच होत नाही, पण स्वतः ऊसाची बी त्यांनी पाहणी करा, ऊसाचं किती नुकसान झालंय. असं कुठलंच पीक राहिलेलं नाही. तर शासनानं शंभर टक्के एक लाख रुपये हेक्टरी मदत द्यावी, घराचे सरसकट पंचनामे करावे आणि एक स्थलांतर करावं कुठेतरी. हे गाव सोडून आता हे दरवर्षीच आम्हाला धोका आहे. ह्याच वर्षी म्हणून दोन हजार सहा ला आलता, त्यावेळेस बी असंच होतं, स्थलांतर करू म्हणले, त्यावेळेस बी काही लोक असेच वंचित राहिले, ते काही गाव सोडून गेले, त्यांना कुठला निधी भेटला नव्हता, काहीच भेटलं नव्हतं.
तिथून मागं कधी आलता पूर?
कारण सर्वसाधारण शेतकरी, तिथं काय नोकरदार वर्ग नाही, कोणाचे पक्के घरं नाहीत. तुम्ही गावाचा सर्वे करा, पूर्ण मातीचे साधारण घर आहेत, म्हणजे गरीब शेतकरी वर्ग आहे इथला पूर्ण. तर सगळ्याला शंभर टक्के पंचनामे करावं आणि शासनाने होईन तेवढं पूरग्रस्ताची कर्जमाफी करावं. कर्जमाफी केल्याच्या नंतर आमचा एक दुसरा मुद्दा आहे की जे घर आहेत समजा तात्काळ ह्या दीपावलीच्या आत त्यांनी शासनानं आमचं तोंड गोड करावं आणि लवकरात लवकर प्रयत्न करावा की आम्हाला मदत देण्याचा. तर आमचं उपोषण जोपर्यंत शासन कुठला निर्णय घेत नाही, आमरण उपोषण चालूच राहणार. ह्याच्यापेक्षा आणखीन आम्ही उपोषणाला हे करणार, जलसमाधी घेणार. जर शासनाने नाही लवकर लक्ष दिलं तर आम्ही चौघ जण जे उपोषणाला बसलेले जलसमाधी देऊन आमचे प्राण संपवणार आम्ही.
काय परिस्थिती माहिती आहे का? पहिला महापूर आला एकोणीसशे एकोणसत्तरला, त्यानंतर एकोणीसशे नव्वदला पुन्हा एक महापूर आला, दोन हजार सहाचा महापूर आणि आजचा महापूर. ही जी परिस्थिती आहे का, प्रत्येक वेळेस हीच परिस्थिती आहे. गावाला चोकून पाणी येते आणि प्रशासनाला अनेक वारंवार हे करून पुनर्वसन विषय अनेक विषय झाला, अनेक मोर्चे झाले, अनेक आंदोलन झाले, पण कधीच सरकारने ह्या विषयाकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही. ज्या ज्या वेळेस पूर येतोय, चार आठ दिवस अधिकारी येतात, अधिकारी आल्यानंतर चार पुढारी येतात, हे वातावरण त्यावेळेस संपून जाते आणि पुन्हा जशाला तसं जीवन सुरू होते. तर आपण जर विचार केला तर कालच्या पुराचं पाणी जास्त होतं, पण तीव्रता त्याच्या मागे विचार केला घरावरून पाणी होतं, पण घरावरून पाणी असताना सुद्धा शासन काय म्हणतं माहिती, पुनर्वसन करायचं सरपंच, पण पुनर्वसन कसं करायचं माहिती आहे का त्यांना? नुसते प्लॉट द्यायचे. आता एखाद्या शेतकऱ्याला एवढे मोठाले वाढ आहेत आणि पुनर्वसन करायचं म्हणून नुसते प्लॉट देऊन होणार आहे का? त्यांना परिपूर्ण पुनर्वसन व्हायला पाहिजे, घरासकट त्यांना मदत मिळाली पाहिजे, हे महत्वाचं आहे. कारण पुन्हा काय परिस्थिती माहिती आहे का, आता सगळ्यांनी सांगितलं, शासनाने सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीमागे, सरसकट लोकांना आम्ही मदत करणार आहे. आणि सुरू झालं, कोणाच्या दाराला लागलं पाहिजे, कोणाच्या घराला लागलं पाहिजे. आता मला सांगा, ते ही काय असते त्याला काय म्हणतात ते?
ही पीक पाणी
नाही नाही, आपलं अँगल फोटो.
हा.
आता मला सांगा, एवढं मोठं पाणी आलंय, आता अँगल फोटो काढण्यासाठी माणूस घरात बसून होय, माझ्या घरात डोक्यात पाणी येईन, तो अँगल फोटो काढीन आणि अँगल फोटो काढला की माझं मला पैसे मिळतील. म्हणजे शासनात सगळं उलट आहे, कारण सरसकट मदत द्यायला पाहिजे शासनाने. कारण ज्यावेळेस गाव बाहेर काढले, प्रशासन गाव बाहेर काढले, गाव जर प्रशासन बाहेर काढत असेल आणि बाहेर काढल्यानंतर त्यांना सरसकट मदत द्यायला शासनाला अडचण काय? आता बघा शेतीची परिस्थिती काय, रस्त्याने येतं ते कापूस आहे, एक बोन तर सोडा हो, अख्खं काय झालं, अख्खं होरपळून गेले ते, अख्खं जळालंय. मग सरसकट पंचनामे जे आहे विषय, आता हे काय होणार आहे, महिना पंधरा दिवस हे सगळं चालणार आहे. विषय काय होणार, महिना पंधरा दिवस हो होणार आहे, होणार आहे, होणार आहे. मग ते मुख्यमंत्री अंशतः म्हणणार आहेत, काहीतरी अटी शर्ती घालणार आहेत. आणि अटी शर्ती घालून कुठतरी काय नाही कोपऱ्याला काय तर दहा टक्क्यात द्यायचं, वीस टक्क्यात द्यायचं, पंचवीस टक्क्यात द्यायचं, पन्नास टक्क्यात द्यायचं. मग ऊस आहे का नाही? आता ऊसाचं मला सांगा बरं, जिथं ऊस पडलाय तिथं ऊस तिथूनच उगणार आहे, त्याला मुळ्या फुटणार आहेत. आणि ऊसाचा आवरेज काय येणार आहे शेतकऱ्याला? शेतकरी हवा दिले शासनाने, शेतकऱ्याचा अंत बघू नये आणि लागलीच जी मदत करायची शासनाने तत्परतेने करावं. मला सांगा, पंजाब सरकार पन्नास हजारांनी मदत करते आणि आपल्या सरकारला काय अर्थ झालंय? आपलं सरकार तर नुसतं गांभीर्याने काहीच बोलत नाही, म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही आणि कधी झाला नाही. अरे ओला दुष्काळच आहे ना, जर सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस पडत असेल, आपली सरासरी साडेसहाशे, आपण आता सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस झालाय, तेव्हा सरासरीपेक्षा दुप्पट पाऊस होईल तेव्हा काय परिस्थिती होईल? ओला दुष्काळच पडेल ना. पण सरकार गांभीर्याने घेत नाही. आणि एक ठरलेलं आहे सरकारचं की साडेचार वर्ष काही करायचं नाही. मागील वेळेस जर साडेचार वर्ष काही करायचं नाही, काय नाही, आहे त्यावेळेस एक लाडकी बहीण आणायची. आणि अजून बी बघा आपण काय करतो माहिती, आपली तीव्रता असते, आता तीव्रता असते, जेव्हा इलेक्शन जवळ येते दोन चार वर्ष निघून गेलेले असते, हे आपलं विसरून जातो आपण. मग त्यावेळेस काय होईल माहिती का, लाडका दाजी येईन बघा, लोक पुन्हा ते सरकार आणतील. परिस्थिती अशी आहे की आपली शेतकरी असा एक वर्ग आहे. आता बघा कोणची संघटना असू द्या, कोणत्या जाती धर्माविषयी असू द्या, एखादा जातीचा कार्यक्रम असेल तर सगळे लोक एकत्र येतील. पण शेतकरी असा वर्ग, ही अशी जात आहे की ही कधीच एकत्र येत नाही. कारण कालच मी सगळ्याला म्हणलो होतो की आपण सगळे डायरेक्ट तहसीलला चला. मग काय जण काय म्हणते, माझ्या घरात पाणी आलं होतं, मला काय याची गरज आहे, ज्याच्या घरात पाणी आलं त्यांनी जावा. म्हणजे मानसिकता आपली अशी आहे की काम करत असताना एकत्र सगळ्या समाजाचा विषय सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येऊन लढल्याशिवाय कोणी काय देत नाही. आपण का उदाहरण पाहिलं नाही का, सरकार जरांगे पाटलासमोर झुकलं का नाही? हे कधी झुकलं की सगळे लोक एकत्र आल्यानंतर. त्यामुळे आपण सुद्धा एक मुद्दा केला पाहिजे, एक शेतकरी वर्ग म्हणून एकत्र आलं पाहिजे आणि सरकारशी लढलं पाहिजे.
गावातील घराचे सरसगट पंचनामे झाले पाहिजे. गोदावरीला इतकं पाणी आला, महापूर आला की गोदावरी पात्राच्या बाहेर अडीच ते तीन किलोमीटर जी क्षेत्र आहे ते पण शेतकऱ्याचं बाधित झालेलं आहे. त्यांना पण भरीव मदत भेटली पाहिजे आणि गावातील सगळे कोणीही वंचित राहिले नाही पाहिजे. सरसगट ही गावातले पंचनामे झालेच पाहिजे, ही आमची गावकऱ्याची सगळ्याची मागणी.
हे पूरग्रस्त कवडगाव थोडी गाव आहे आणि या गावातल्या अनेक समस्या आहेत. पूर्णपणे पीक वाया गेलंय, संसार देखील उद्ध्वस्त झालाय आणि आज जगण्याचं साधन यांच्यापाशी काहीच नाही. शेतकऱ्यांवरती पीक कर्ज सुद्धा आहे. सरकारने यांच्याकडे लक्ष दिलं नाही. पूर आला, पूर गेला, मात्र या शेतकऱ्यांच्या वेदना ज्या आहेत त्या सोडायला कोणी तयार नाही. आज शेतकऱ्यांवरती कर्ज आहे, ते कर्ज माफ करण्यात यावं. एकरी हेक्टर एक लाख रुपये मदत देण्यात यावी. ज्या घराचं नुकसान झालंय त्या घरांचं देखील पडझड झालेल्याचे नुकसान देखील सरकारने भरपाई करावी. अशा अनेक मागण्या घेऊन आजपासून या ठिकाणी आंदोलन सुरू झालेलं आहे आणि जोपर्यंत या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत हे ग्रामस्थ शेतकरी उपोषण सोडणार नाहीत अशी ठाम भूमिका त्यांनी घेतलेली आहे.